शैक्षणिक, सामाजिक, पर्यावरण जागृती हीच आपली खरी समृद्धी व संस्कृती. मी ज्ञानी होणार. प्रश्नावली दिनांक 27 June 2025. प्रश्न पहिला, राजर्षी शाहू महाराज यांचा जन्म कोठे झाला? उत्तर, कागल, कोल्हापूर. प्रश्न क्रमांक 2, पिरियॉडिक टेबलला मराठीत काय म्हणतात? उत्तर, आवर्त सारणी. प्रश्न क्रमांक 3, महाराष्ट्राची राजधानी कोणती? उत्तर, मुंबई. प्रश्न क्रमांक 4, नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप लावू जगी, ही कोणाची प्रार्थना आहे? उत्तर, संत नामदेव महाराज. प्रश्न क्रमांक 5, खोल खोल दुष्काळ डोळे या कादंबरीचे लेखक कोण? उत्तर, प्रदीप कोकरे. धन्यवाद.